शिवा डाव्या बाजूने उतरला आणि नेमका सिद्धीच्या सरदारानं ओळखलं, ये शिवा नहीं हो सकता, ये शिवा नहीं, उसको गिरफ्तार कीजिए, उसको कत्ल कीजिए. त्या शिवाला कैद केलं महाराज. त्या शिवाचे बोट छाटले, त्या शिवाचे हात बाजूला काढले, त्या शिवाचे पाय बाजूला काढले, त्या शिवाच्या मांड्या बाजूला काढल्या. जेवढा राग शिवाजी महाराजांवर होता ना तेवढा राग त्याच्यावर काढला, तेवढा राग त्याच्यावर काढला. ऐका, त्याचे बो डोळे बाजूला काढले, सर्व अंगाच्या चिंध्या चिंध्या केल्या आणि त्याचं मांस एका पोत्यामध्ये भरलं आणि राजांना सप्रेम भेट म्हणून पाठवली. ज्या दिवशी राजांनी ते मांस पाहिलं, राजे ढसा ढसा रडायला लागले. कडे येऊन ध्रुव धारयते म्हणजे धारण करणे. जो ज्याला धारण करतो तो त्याचा धर्म. धर्म शब्द तयार कसा होतो? ध्रुव धारयती म्हणजे धारण करणे. आपण ज्याला धारण करतो तो त्याचा धर्म. सुनील भाऊ, तो त्याचा धर्म होतो. मग आईचा धर्म वेगळा, पुरुषाचा धर्म वेगळा. धर्म शब्द आपण जिकडे जोडतो ना तिकडे या धर्म शब्दाची व्याख्या बदलते. धर्म शब्द आपण शिक्षकाकडे जोडा, शिक्षकाचे धर्म वेगळे. धर्म शब्द आपण विद्यार्थ्याकडे लावा, विद्यार्थ्याचे विद्यार्थ्याचे धर्मपुरुष. एक माणसाचा धर्म आहे, आपल्याजवळ जे आहे ते इतरांना देत चला आणि मांगदरी कर, आपल्याला दिलं माणसांनी आपल्याला दिलं. एक शिवाजी राजा, एक तानाजी, एक मुरारबाजी, हे जर महापुरुष जर लढले नसते ना तर काय आपलं अस्तित्व होतं? आपल्याला धर्मशब्दाची व्याख्या सुद्धा करता आली नसती बरं का. ऐका ऐका, धर्मशब्दाची व्याख्या सुद्धा करता आली नाही. हे महापुरुष लढले. ऐका, हा विचार घेऊन जा. ऐका, प्रत्येक आईनं प्रत्येक मुलाने ऐका हे, आणि जाताना हे कीर्तन घरी घेऊन जा. छत्रपती शिवाजी महाराजांवर संकट पडलं, माणसाचा धर्म काय ते कळलं आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांवर संकट पडलं, पन्हाळा गडाला बेचाळीस हजार सैन्यांनी वेढा दिला होता. किती किती? बेचाळीस हजार सैन्यांनी वेढा दिला होता आणि गडावर फक्त बाराशे मावले होते. किती किती किती? बाराशे मावळे होते. सुटणं अशक्य होतं. मग राजांनी एक प्लॅन केला, गडावरून दोन पालख्या काढायच्या. एका पालखीमध्ये राजांना बसवायचं आणि एका पालखीमध्ये राजांसारखा बसवायचा. ऐका बरं का, सर्वांनी घरी घेऊन जा. एका पालखीमध्ये राजांसारखा बसवायचा आणि दोन बाजूला दोन पालख्या काढायच्या. एक पालखी बाजीप्रभू विशाल गडावर घेऊन जातील, दुसरी पालखी प्रतापराव गुजर सिद्धीच्या शामीने घेऊन जातील. पाठवा पत्र सिद्धीला, राजे शरण येत आहेत. पाठवलं पत्र सिद्धीला. सिद्धीची सेना थोडीशी कमी झाली, सिद्धीची सेना थोडीशी कमी झाली, पहारा थोडासा ढिल्ला झाला.
ऐका, सगळं ठरलं बरं का सुशील दादा, सगळं ठरलं. आता राजांना एक राजांसारखा पोरगा पाहिजे होता. बापू बापू सगळं ठरलं, आता राजांना एक राजांसारखा पोरगा पाहिजे होता. राजांसारखी दाढी, राजांसारखं राख, राजांसारखे डोळे आणि राजा एवढी उंची, आणि असा एकच पोरगा त्या गडावर होता. त्या पोराचं नाव होतं शिवा काशीद. नावी समाजाचा पोरगा राजांच्या लक्षात आला. पन्हाळा गडाला, पन्हाळा गडाच्या पायथ्याला गेलात महाबळेश्वरकडं, तर तिथं नेमापूर नावाचं गाव आहे, ते नेमापूर त्याचं गाव. नावी समाजाचा पोरगा राजांच्या लक्षात आला. पण काय झालं, पण त्याच्या दोन वर्ष झालते त्याच्या लग्नाला. किती वर्ष झालती? दोनच वर्ष झालते त्याच्या लग्नाला. त्याचं काही बरं वाईट झालं, त्याच्या आईला काय सांगायचं, त्याच्या बायकोला काय सांगायचं, म्हणून राजे म्हटलेच नाहीत बा त्याला. ती बातमी त्या पोराच्या कानावर गेली. ते पोरग पळत पळत राजन काल, राज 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 मुजरा घ्या, राजा मुजरा घ्या. त्या मुजरा करण्याला शिवाला म्हटले, का रे, कशासाठी रे मुजरा? तो शिवा म्हटला, राज तुमचा मुकुट घालण्यासाठी धडा धडा शिरं खाली पडतील, तो तुमच्या डोक्यावरचा माझ्या डोक्यावर घाला. राजा तुमच्या कमरेची भवानी तलवार ती मला लावायला द्या. राजा तुमचा शेला तो मला लावायला द्या. राजा तुमचे कपडे सुद्धा मला द्या. राजा त्या शिवाला म्हटले, अरे वेड्या, सगळं मिळेल, मुकुट मिळेल, कपडे मिळतील, तलवार मिळेल, तलवार मिळेल, पण हे घालून तुला जिथ हे घालून तुला जिथं जायचं ना, हे शिवा हे घालून तुला जिथं जायचं ना तिथनं परत नाही यायचं. मग राजा त्याच्याकरता त्याच्याकरता किती मागतोय, असा जर मेलो तर शिवा न्हावी म्हणून मरल, असा जर मेलो तर शिवा काशीद म्हणून मरल, पण तुमचे कपडे घालून जर मेलो तर छत्रपती शिवाजी राजा मेला म्हणून मरल राज, म्हणून मरल राज. काय प्रेम आहे हो महाराज. हे शिकवा आमच्या मुलांना, हिंदू मुसलमानाचे दंगल नका शिकू. हे शिकवा आमच्या मुलांना, कुणाचं वाईट करायला नका शिकू. सगळं सगळं सगळं. एक नावी समाजाचा पोरगा राजांसाठी प्राण द्यायला चाललाय, एक मुरारबाजी राजांसाठी प्राण द्यायला चाललाय, एक तानाजी राजांसाठी प्राण द्यायला चाललाय. ऐका, बिंबीच्या देठा बसून तुम्हाला सांगतोय ना, एवढ्या ताकदीचं कीर्तन देतोय, घरी घेऊन जा. सगळं शिकवलं राजाने. राजा राजा राजांनी त्याला मुकुट दिला, राजांनी त्याला कपडे दिले, राजांनी त्याला तलवार दिली, राजांनी त्याला शेला बांधला आणि राजांनी त्याला पालखीमध्ये बसवलं. आणि दोन बाजूला दोन पालख्या निघाल्या. ज्या पालखीमध्ये राजे बसले होते ती पालखी रडायची, कारण आता शिवाचं आता काही खरं नाही. आज ज्या पालखीमध्ये शिवा बसला होता तो हसायचा, आता मी मेलो तरी चालेल, पण माझा राजा विशालगडावर जाईल. काय प्रेम आहे हो महाराज. महाराष्ट्रातला हा पहिला काळ आहे, माणसं माणसांसाठी जीव देत होती बरं का बाबा, माणसं माणसांसाठी जीव देत होती. सगळं शिकवलं होतं त्याला.
कसं बसायचं, कसं बोलायचं, पण एक गोष्ट राहिली. राजे उतरताना उजव्या बाजूने उतरायचे आणि नेमका शिवा डाव्या बाजूने उतरला. शिवाच्या शिवा डाव्या बाजूने उतरला आणि नेमका सिद्धीच्या सरदारानं ओळखलं, ये शिवा नहीं हो सकता, ये शिवा नहीं, उसको गिरफ्तार कीजिए, उसको कत्ल कीजिए, उसको गिरफ्तार कीजिए. त्या शिवाला कैद केलं महाराज. त्या शिवाचे बोट छाटले, त्या शिवाचे हात बाजूला काढले, त्या शिवाचे पाय बाजूला काढले, त्या शिवाच्या मांड्या बाजूला काढल्या. जेवढा राग शिवाजी महाराजांवर होता ना तेवढा राग त्याच्यावर काढला, तेवढा राग त्याच्यावर काढला. ऐका, त्याचे बो डोळे बाजूला काढले, सर्व अंगाच्या चिंध्या चिंध्या केल्या आणि त्याचं मांस एका पोत्यामध्ये भरलं आणि राजांना सप्रेम भेट म्हणून पाठवली. ज्या दिवशी राजांनी ते मांस पाहिलं, राजे ढसा ढसा रडायला लागले. बांधल्या तळ्याचा फुटला से पाट, बांधल्या तळ्याचा फुटला से पाट. राजे रडायला लागले. इतके हाल कोणाचे झाले नाहीत. काय त्या पोराचा गुन्हा, माझ्यासारखा दिसत होता एवढाच त्या पोराचा गुन्हा. इको कमी करा. माझ्यासारखा चेहरा जन्माला घेऊन आला एवढाच त्या पोराचा गुन्हा. ऐका, राजांनी त्याची माती गडावर केली, त्याची दशक्रिया गडावर, त्याचा तेरावा विधी गडावर. वीस दिवस झालं, महाराष्ट्रात अजून कोणालाच माहीत नाही शिवाचं काय झालं. वीस दिवसांनी नेमापूरच्या नेमापूरच्या गावच्या पाटलाला पत्र पाठवलं, पाटील उद्या दुपारी आम्ही शिवा नावाच्या घरी येणार आहोत, शिवाच्या आईला निरोप द्या, उद्या राजा तुम्हाला भेटायला येणार आहेत. त्या शिवाच्या आईला पत्र आल्याची बातमी मिळाली. ती आई इतका आनंदी झाली. एक वर्ष झालतं शिवा घरी आला नव्हता, दोनच वर्ष झालते त्याच्या लग्नाला. राजा येणार म्हणजे माझा पोरगा नक्की येणार, राजा येणार म्हणजे माझा पोरगा नक्की येणार. ऐका, तिने घर सारून काढलं, घरासमोर रांगोळ्या काढल्या आणि आपल्या ठेवणीतली नऊवारी साडी सुनबाईला नेसायला दिली. सुनबाई ही साडी नेसा, तुमचे मालक येणार आहेत आज, महाराष्ट्राची दौलत येणार आहे आज, राजांची महाराष्ट्राची दौलत येणार आहे आज. कपाळी कुंकू लावा, डोक्यावर पदर घ्या, आरतीचं ताट तयार करा, राजांची आरती करायची आहे तुम्हाला. ती पोरगी इतकी आनंदी झाली, तिला इतका आनंद झाला, तिने साडी नेसली, साडी नेसली, डोक्यावर पदर घेतला, कपाळाला कुंकू लावलं. कुणी मैत्रिणींनी कानातलं दिलं, कुणी गळ्यातलं दिलं, सजवलं त्या पोरीला. तिला माहीतच नाही की माझं कुंकूच आता राहिलं नाही. सगळं ठरलं बरं का, राजा आता गावच्या वेशीला आले. हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी असा आवाज करत राजे गावच्या वेशीला पोचले.
शिवाची बायको दरवाजात उभी होती, दहा पाच मैत्रीण बाजूला उभ्या होत्या. राजा आता धनगराच्या गल्लीला आले होते. राजा राजा आता मराठ्याच्या गल्लीला आले होते. राजा राजा आता माळ्याच्या गल्लीला आले होते. राजा आता शिवानाव्याच्या घरासमोर आले. शिवानाव्याच्या घरासमोर आले. कुमकुम तिलकामध्ये बोट बुडवला. राजांना हसत हसत गंध लावायचा म्हणून पुढे सरकली. तेवढ्यात आवाज आला, सुनबाई तुम्ही नका ओवाळू राजांना. तिने मागं फिरून पाहिलं, बाई आवाज तर माझ्या सासूचा आहे, जिने मला साडी नेसायला दिली, जिने मला मेकअप करायला दिला. सुनबाई तुम्ही नका ओवाळू राजांना. त्या पोरीन रागानेच दुसऱ्याच्या हातात ताट दिलं. पोरगी पाय आपटत घरात निघून गेली. दुसऱ्याच पोरीन राजांची आरती केली, गंध लावला आणि राजे आता घरातल्या कांबळीवर येऊन बसले. गुळाचा खडा दिला, पूर्वीची पद्धत होती, गुळाचा खडा दिला, पाण्याचा तांब्या दिला आणि पहिला प्रश्न राजांनी त्या आईला विचारला, का आई का नाही तुम्ही त्या मुलीला विचार वळून दिलं? किती थाटात उभी होती, किती बिका बिचारी मेकअप करून होती. ती शिवाची आई म्हणते, राज अहो ती शिवाची बायको आहे, मग चाललं असतं की ओवळून द्यायचं की, किती अपमान केला, किती बिचारीचं तुम्ही किती थाटात उभी होती, किती अपमान केला, किती भारी छान साडी घातली होती. ती शिवाची आई म्हटली, राज अहो ती शिवाची बायको आहे, मग चाललं असतं की, का नाही ओवळून दिलं? ती आई म्हटली, राज तुम्ही जगाला फसवताल, जाणते राजा आहात, पण एका आईला नाही फसवू शकत. एखाद्या विधवा बाईने तुमच्यासारख्या श्रीमंत राजाला ववाळू नये. बापरे, राजांच्या हातातला तांब्याच खाली पडला. म्हणले मी अजून गावच्या मातीला माहिती होऊन दिलं नाही, हिचा मुलगा राहिला नाही, माझ्या आधी आईला कसं कळालं? रडणाऱ्या राजाने विचारलं, रडणाऱ्या आईने उत्तर दिलं, ऐका राजा तुम्ही गावच्या वेशीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागे भाला घेऊन उभा आहे. राजा तुम्ही धनगराच्या आलेला गल्लीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागे भाला घेऊन उभा आहे. राजा तुम्ही मराठ्याच्या गल्लीला आलात, मला माझा मला वाटलं तुमच्या मागे माझा पोरगा तुमच्या मागे भाला घेऊन उभा आहे. राजा तुम्ही माझ्या घरासमोर आलात तरी माझा पोरगा मला दिसला नाही. तुम्हाला माहिती का राज, तुम्ही माझ्या घरी येणार आणि त्याची बायको तुमची आरती करणार, हे जर माझ्या पोराला माहिती झालं असतं ना तर माझा पोरगा कुठूनही हजर झाला असता, कुठूनही हजर झाला असता. आणि आई आई नाचला असता, नाचला असता, आई राजा आलं, राजा आलं असं म्हटलं असता. ज्या अर्थी तुम्ही येताय माझा पोरगा येत नाही, त्या अर्थी माझा पोरगा आता राहिला नाही. सगळा महाराष्ट्र रडला, राजे रडायला लागले. संघटित आलेला शिवा राजांसाठी प्राण देऊन जातो, स्वराज्यासाठी प्राण देऊन जातो. त्या शिवानी म्हणावं, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन. मला काय सांगायचंय, करणे पाखंड खंडन. धर्माचं पालन करत असताना कर्म करत राहा. विठाला
विठाला विठाला विठाला.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. ते धर्माचं काम कोणतं आहे? अभंगाच्या दुसऱ्या चरणात हे श्यामा करणे काम, बीज वाढवावे नाम. हे ते कसं येते काम? एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम.
विठोबाचे नाम.
प्रत्येकाने हात वरती करा, तो आपल्याला दुसऱ्या चरणाचा भावार्थ आपल्याला समजेल. एक दहा दहा ते पंधरा मिनिटे, पंधरा मिनिटामध्ये आपलं कीर्तन सोडतोय. प्रत्येकाने हात वरती करा, हात सरळ सरळ. प्रत्येकाने वा किती गोड. एक एक शूटिंग वाल्या शूटिंग करा. एक वा काय मांगदरीचं सप्ताह आहे, किती गोड नियोजन केलंय माझ्या मांगदरीकरांनी. प्रतिवर्षीप्रमाणे या सप्ताह कमिटीला द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत. आज ज्यांचं सौजन्य आहे ते आपले विकास भाऊ, सागर दादा मोजर यांना खरंच खूप खूप धन्यवाद. आपण ही तारीख दिली, हा योग दुसऱ्यांदा मला मिळवून दिला. खरंच मांगदरीकरांना, या कमिटीला खरंच खूप खूप धन्यवाद. एक एक सर्वांनी अशाच टाळ्या वाजवायच्यात.